झालो सन्मुख तो काही संत चरण पावले. परमार्थ म्हणजे साधा नाही, परमार्थ म्हणजे पोरखेळ नाही, परमार्थ म्हणजे कोलट्याचा खेळ नाही, परमार्थ म्हणजे चुलबुळकी नाही. याची किंमत ब्रह्मदेवाचा बापसुद्धा परमार्थाची किंमत करू शकत नाही. आणि हा जो परमार्थ आहे तो कोणत्याही माणसाला प्राप्त होत नाही. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, भाग्यवंत घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. संतांचं एक एक शब्द, संतांचं एक एक वचन म्हणजे साक्षात अमृतवाणी आहे. एका वेळेला काय होईल तर पूर्वेकडचा उगवणारा सूर्य एका वेळेला पश्चिमेला उगवेल, परंतु संतांचा एकही शब्द खोटा ठरू शकत नाही. संतांचा ते सहज जरी बोलले तरी तो त्यांचा शब्द कोणीही खोटं ठरू शकत नाही. हात ठेविला मस्तकी आणि प्रसाद देऊन केले सुखी. आणि म्हणून त्यांच्या स्पर्शामध्ये जबरदस्त ताकद आहे. म्हणून परमार्थ कुठं आणि या संसारात उड्या मारणारं जग कुठं? परमार्थ करणारा मनापासून परमार्थ करणारा शेवटी कुठं जाणार आहे? परमार्थ करणारा मनापासून परमार्थ करणारा शेवटी कुठं जाणार आहे? आणि या दुःखरूप नाही का, विचित्र दुःखरूप घाणेरड्या संसारामध्ये उड्या मारणारा शेवटी कुठं जाणार आहे नाही का? याचं उत्तर महत्त्वाचं आहे. आणि म्हणून काय सांगितलं की हे जे भाग्य आहे, तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे आणि संसारी जन्मीजे याचसाठी. तर आपल्या हे जे भाग्य असतं, हे भाग्य म्हणजे बोटातल्या अंगठीसारखं, गळ्यातल्या चेनसारखं किंवा गळ्यातल्या दागिन्यासारखं हे भाग्य दिसणारं नसतं नाही का. हे भाग्य गुप्त असतं, हे भाग्य गुप्त असतं. आणि या भाग्याला प्राप्त होणं अत्यंत शहाण्या माणसाचं, विचारवंतांचं लक्ष असतं. परंतु एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, ह्या देवाचं स्मरण, ह्या देवाची प्राप्ती, ह्या देवाची संगती, साधू संतांची भेट, साधू संतांच्या उपदेशाची गाठ ही महामुश्किल आहे. तुम्हाला त्रैलोक्याचं राज्य मिळेल, अगदी का होईल, त्रैलोक्याचं राज्य मिळेल, सोन्याचा बंगला मिळेल, पार आपल्या दाराशी हजारो नाही लाखो हत्ती झुलतील, एवढं ऐश्वर प्राप्त होईल. परंतु भगवंताची कृपा माणसाला मिळत नाही, नाही का. म्हणून शहाणी माणसं काय करतात नाही का, शहाणी माणसं काय करतात तर तुकाराम महाराजांना शिवाजी महाराजांनी असा नजराणा दिला, अमोल किमतीचा नजराणा दिला होता. संत कसे असतात आणि सामान्य माणूस कसा असतो.
सामान्य माणूस काय करतो, 1000-500ची, 100 रुपयाची, 10 रुपयाची, लाखो रुपयाची चोरी करतो. काय काय करतो? पैशासाठी, भोगासाठी चोरी करतो, नाही का? त्या चोरीपासून पैसा मिळतो, त्याला आनंद होतो. चोरी करून पैसा मिळतो, आनंद होतो, परंतु ती चोरी त्याचा प्रचंड घात करते, त्यालाच नरकामध्ये पाठवते, नाही का? आणि म्हणून देवाचं नाम काय करतं तर माणसाला सांगण्याची गोष्ट नाही. तर म्हणून कसं आहे, तर हे अत्यंत भाग्यानं काय होतं, या अशा प्रकारच्या गोष्टी प्राप्त होतात. तर आता एक सांगायचं विशेष म्हणजे पहा की याची किंमत माणसाला कळत नाही, या परमार्थाची किंमत माणसाला कळत नाही. तुका म्हणे काय आंधळी हाती दिले जैसे मोती वाया जाय. आंधळ्याच्या हातामध्ये मोती दिली, आंधळ्याच्या हातामध्ये रत्न दिली, आंधळ्याच्या हातामध्ये अगदी मौल्यवान किमतीचं अशा प्रकारची वस्तू दिली, त्या आंधळ्याला कळत नसते, नाही का? आंधळ्याला. परंतु पहा आता आपण दगडाचा, शेकडो दगडाचा अधिक बरोबर आपण प्रवासाला निघालो, नदीतून पलीकडे जायला निघालो, नदीतून पलीकडे जायला निघालो आणि आपल्यामध्ये जरी समजा असे दगड असले, 10-5 किलो वजनाचे दगड असले, ते आपल्याला बुडवल्याशिवाय राहत नाही. परंतु नाव काय करते, बुडूनच देत नाही. त्या नावेमध्ये 10 असू द्या, 20 असू द्या, 50 असू द्या, 100 असू द्या, ती नाव काय करते, एकालाही बुडून देत नाही. तसा साधू संतांचा जो सत्य सत्य संकल्प असावा लागतो. संत संघ कसा सत्य असावा लागतो, नाही का? काय असावा लागतो? सत्य अशा प्रकारचा. आणि म्हणून असा सत्संग साक्षात पहा तर तो परमात्म्याची साक्षात भेट करून देतो. आणि म्हणून पहा तर आपल्या शांतामाई म्हणतात, कैशी गत झाली मला देव सोडी नसा झाला. काय तैशी गत झाली मला देव सोडी. साधू संतांना देव सोडीतच नाही. काय आहे, त्यांच्या भोवती तो पिंगा घालीत असतो, आनंदाने उड्या मारीत असतो. तो देवसुद्धा मीपणा विसरून देवाला सुद्धा आनंद भोगण्यासाठी तो साधू संतांकडे येतो. देवाला आनंदाचं कोठार येते. देव म्हणजे सुखाचं भंडार आहे, परंतु ते सुख भोगण्यासाठी त्या देवाला परमात्म्याला संतांकडेच यावं लागतं, नाही का? आणि म्हणून मी स्पष्ट सांगतो, हा सत्संग साधंसुद्धा नाही.
याची किंमत ब्रह्मदेवाचा बापसुद्धा करू शकत नाही. साक्षात देवाची भेट करून देणारा, आत्मज्ञानाची भेट करून देणारा आणि पूर्वोच्च सुखाची प्राप्ती करून देणारा हा खरोखर सत्संग आहे, नाही का? हा सत्संग आहे आणि देवाची भेट आहे आणि कधीही न संपणारं, न संपणारं, या जगात मावणार नाही एवढं आणि कधी कोटी कल्प संपणार नाही एवढ्या प्रकारच्या सुखाची प्राप्ती हा सत्संग करून देतो, नाही का? आणि म्हणून सत्संगाचं वर्णन जर करायचं झालं, अनेक लोक परमार्थ करतात, नाही का? सगळे सारखे नसतात. चंदनाची झाडं असतात, बोरी बाबळी असतात, परंतु त्या बोरी बाबळी काय करतात, त्या बाबळीला काट्याशिवाय दुसरं काही नसतं, नाही का? बाबळीच्या जवळ जो कोणी जाईन त्याला काटे टोचल्याशिवाय राहणार नाही. आणि चंदनाचं झाड असं असतं का तिथं सर्प जरी गेला, विषानं दाह त्या सर्पाचा होतो आणि म्हणून तो सर्पसुद्धा काय करतो, चंदनाच्या झाडाला विळखा मारतो. सर्पसुद्धा चंदनाच्या झाडाला विळखा मारतो. आणि का तिथं त्याला त्या सुगंधानं आणि त्या शीतलतेनं काय होतं, त्याला त्याचं दुःख नष्ट होतं, त्या दाह नष्ट होतो आणि त्याला काय होते, सुखाची त्याला प्राप्ती होते. आणि म्हणून ह्या सत्संगाचं वर्णन जर करायचं झालं तर आपण पाहतो, समजा दोन टाक्या आहेत, दोन टाक्या आहेत. एक टाकी अशी आहे तिला 5-6 नळ आहेत. हां, जवळजवळ 5-6 नळ आहेत, त्या जवळजवळ 3-4 नळ लोखंडाचे आहेत, गंजलेले आहेत, तुटलेले आहेत, नाही का? अशा प्रकारचे नळ गंजलेले तुटलेले नळ आहेत. आणि त्यातमध्ये कसं आहे, एक चांदीचा नळ आहे आणि एक सोन्याचा नळ आहे. ती टाकी अशी आहे, 3-4 नळ आहेत, एक काही लोखंडाचे आहेत, गंजलेले आहेत, तुटलेले आहेत, पाणी त्याच्यातून भरपूर येते. कसे आहेत नळ पण तुटलेले, गंजलेले, आणि त्या पाणी तर येतंय येतंय, पण त्याच्याबरोबर गाळ पण येतोय त्या नळात. त्यानंतर एक चांदीचा नळ आहे, एक चांदीचा नळ आहे आणि त्या चांदीच्या नळातून पाण्यास दाबण्यासारखे धार त्या चांदीच्या नळाला आहे. कधी तहान भागायची? धार केवढी त्या चांदीच्या नळाला, तर दाबणासारखी धार त्या चांदीच्या नळाला आहे. पिणाऱ्याची कधी तृप्ती व्हायची? सोन्याचा नळ आहे पण त्याच्यातून टिपकाही बाहेर येत नाही. काय करतात, पुष्कळ सोन्याचा नळ आहे पण त्याच्यातून पाण्याचा थेंबही येत नाही. आता सांगतो तुम्हाला, तर दुसरी टाकी आहे, दुसरी टाकी आहे, ती टाकी आहे चांदीची.
आणि तिला 5-6 नळ आहेत, ते नळ आहेत सोन्याचे. आणि प्रत्येक त्या सोन्याचा नळ त्याच्यातून शुद्ध, आल्हाददायक, स्वच्छ, सुगंधी पाणी बाहेर येते. त्या पाण्याची चव काय आगळीच आहे. कशी आहे? आगळीच आहे. किती प्यावं, किती प्यावं असं वाटतं की गोड गोड अशा प्रकारचं पक्वान्नाचं जेवण नको, परंतु ते पाणीच पित राहावं. इतकं तृप्ती, इतकं शांत, आनंददायक. कसं होतं? धोधो पाणी, आल्हाददायक असं पाणी. कोणत्याही नळाला तोंड लावा, नाही का? कोणत्याही नळाला तोंड लावा. आपण दुसरी टाकी पाहिली, पहिले 2-4 नळ होते, त्याच्यातून गाळच बाहेर येत होता आणि त्याला वास होता, तो वाससुद्धा घेवत नव्हता. त्या नळाला तिथं तोंडही नाही वाटत नव्हतं. पाणी भरपूर चांदीचा होता, पण दाबण्यासारखी धार. कधी पाणी पितात त्याच्यावर रांगा लागलेल्या, पाच पाच पन्नास शे 50 माणसं त्याच्या मागं, कधी धार लागेल. आता ह्या ताई बोलल्या, किती सुंदर अशा प्रकारचं याला ज्ञान म्हणतात बरं का, हे ज्ञान म्हणतात याला. आणि म्हणून हे ज्ञान याला म्हणायचं परमार्थ साधा नाही, परंतु वाघाच्या पोटी काय आहे, बकरी कधी जन्माला येत नाही. वाघाच्या पोटी बछडा जन्माला यावा लागतो, सिंहाच्या पोटी छावा जन्माला येतो, नाही का? आणि बकरी ज्या असतात, हरणं जे असतात, जंगलामध्ये इतर अनेक पशु असतात, ते कळपाने राहतात. हत्तीसुद्धा कळपानं राहतात, परंतु वाघ आणि सिंह मात्र एकटेच राहतात. साधू सिंह कसे असतात? एकटेच असतात. का? त्यांना भीतीच नाही, नाही का? अगदी आरामशीर जरी झोपले तरी त्यांना भीती नाही, नाही का? तसं जो देवाचा भक्त आहे त्याला चिंता नाही, त्याला भीती नाही. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, नाही का? लाज भये शंका दुरविला मान, न कळे साधन या परते. अशा प्रकारची त्याची स्थिती असते. आणि म्हणूनच काय करावं माणसानं, तर वशिष्ठाने रामाला सांगितलं की हे रामा, अरे तू राजवैभवाच्या मागं लागू नको, तुझा राजमहाल आहे त्या राजमहालाच्या ऐश्वर्याच्या मागं लागू नको. ह्या जगातली जी उत्तम अशा प्रकारच्या खाण्याच्या पिण्याच्या वस्त्र अलंकार अगदी उत्तम प्रकारचे भोग ह्या कशाच्याही नादी नको लागू, ह्या सगळ्यांचा तू त्याग कर, परंतु अंतःकरण स्वच्छ कर, साधू संतांचे काय कर, संगत कर आणि त्या आत्मज्ञानाची प्राप्ती करून घे, नाही का? आणि म्हणून कसं आहे, अजूनही तुम्हाला विषय सांगतो.
ह्या सगळं जग दुःखानं भरलेलं आहे तुम्हाला सांगतो. ह्या जगात आपलं कोणीही नाही. ह्या जगामध्ये अगदी पार अगदी जसं ढगफुटी व्हावी नाही का, प्रचंड अशा प्रकारचा धो धो पाऊस पडतो, त्यामध्ये काही दैनं होते, अशा प्रकारचे महाभयंकर दुःख का होतात, कोसळतात माणसावर. आणि त्या दुःखातून ह्या जगात बाहेर काढणारं कोणीच नसतं. कारण कसं आहे म्हणजे इतकं प्रचंड दुःख जसं आगीमध्ये सापडलेला, आग लागलेल्या घरामध्ये सापडलेला, त्याचं वेदना इतक्या भयंकर असतात. आणि अशा घरामध्ये त्याला सोडवायला कोण जाणार आहे, कोण जाणार आहे? तो वाट पाहतो, परंतु अशा आग लागलेल्या घरामध्ये सोडविणारा कोणी नसतो, नाही का? परंतु साधू संत काय करतात, कृपा कटाक्षे त्यांना अशक्य असं काहीच नाही. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. आणि त्यांच्या पुढं वाघ काय, सिंह काय, अहो प्रत्यक्ष यमसुद्धा काय करतो, यम काय करतो, सगळं जग यमाचं गिऱ्हाईक आहे. ब्रह्मा विष्णू महेशाचे सुद्धा त्या यमापासून सुटका नाही. परंतु तो यम काय करतो, साधू संतांच्या पायाचा दास होतो. साधू संत मग साधू संत, परंतु साधू संत कोणाला म्हणायचं, गळ्यात माळ आहे, कपाळाला गंध आहे, कीर्तन करतो, प्रवचन करतो, तो साधू नव्हे, तो संत नव्हे. संत संत सब कोई कहते, बडा कठीण संत का पंथ, पण काम क्रोध जिते नहीं वो संत नहीं वो जंत, नाही का? आणि म्हणून काय आहे, ज्यांच्या चित्तामध्ये काम नाही, काम नाही, काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, अहंता नाही, तिथं फक्त परम शांती, शांतिरूप, आनंद रूप, ज्ञान घन अशा प्रकारचा परमात्मा त्यांच्या अंतःकरणात काय नख साक्षात नखशिकांत त्यांच्या देहामध्ये ते ज्ञानरूपानं तो परमात्मा वावरत असतो, नाही का? आणि म्हणून जसं पाण्याचा माठ असतो आणि त्या माठातून काय होतं, तुम्ही पाणी भरलं, पाणी पाझरतं आणि त्या माठामध्ये अत्तर जरी ओतलं तर बाहेर अत्तरच पाझरतं, नाही का? मग तशा प्रकारे साधू संतांच्या काय व्हाय तर मुखी अमृताची वाणी, अमृत हे मुखी स्रवत असे, त्यांच्या मुखातून अमृताचा काय होत असतं, अमृत बाहेर पडत असतं. त्यांच्या मुखातून अमृत हे बाहेर पडत असतं, मुखी अमृताची वाणी.
आणि देह देवाचे कारणी. आणि म्हणून पहा, साक्षात तिन्ही देव येती दर्शना. असं म्हणून कसं आहे, तर म्हणून तर संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकांचे काम नाही येते. आणि अत्यंत भाग्यवान असतो त्याला संतांची भेट होते. परंतु संतांना ओळखावं लागतं. अनन्य भाव मज आणि सद्गुरुमूर्ती भेद नाही गा कल्पांती, ऐशा अभेद भावे जे भजती ते ज्ञान पावती सहजची. मज हृदयी सद्गुरू जेणे पाविलो हा संसार करू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. असे भाग्यवंत असतात, ते आपल्या आयुष्याचं सार्थक करून घेतात. आणि आपल्याला जे जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. खरोखर श्रीपाद बाबा, रामदास बाबा असे साक्षात काय आहे, अत्यंत ज्ञान घन जीवनमुक्त थोर महात्मे साक्षात ज्ञानेश्वर महाराजांचेच अवतार जणू काही त्या रूपाने अवतरले या ठिकाणी. आणि या जगामध्ये त्यांनी काय केलं तर ज्ञानाचा वर्षाव केला, अनेकांना त्यांनी तृप्त केलं. साक्षात परमात्मा ज्ञान साक्षात त्यांनी हाती दिलं. म्हणून त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, म्हणून आपण त्यांना कधी विसरायचं नाही.